मंत्र्यांचा राजीनामा, स्थानिक आमदारांचा राजीनामा ही मांग होती, पण आता ही माग जी आहे मांग जी आहे ती थंडावली गेली किंवा मंदावली गेली असं म्हटलं जातं.
असं बिलकुल नाही.
मुंडेंचा राजीनामा आता नको का?
एक मिनिट ऐका, थोडंफार समाजमन या गोष्टीवरती सुद्धा समाधानी होत चाललंय की जे तपास चालू आहे आणि लोकांचा राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या वरती विश्वास आहे. ज्या डिमांड्स आम्ही केलेल्या होत्या त्या डिमांड्सपैकी एक उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती आणि दुसरं म्हणजे तो पळून गेलेला एक शेवटचा आरोपी, या दोन बाबी त्याच्या पाठीमागं आहेत. आणि <coughs> लोक जन आक्रोश का करतायत तर त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कुठेही तसूभर सुद्धा ह्या लोकांना सवलत देऊ नये अशा प्रकारचे सगळ्यांची भावना.
वाल्मिक वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करण्याची मागणी होत आहे. कशा प्रकारे ही मागणी पूर्ण?
ही मागणी मी स्वतःच केलेली होती सगळ्यात अगोदर. प्रॉपर्टी अटॅचमेंट केल्याशिवाय या लोकांचे धागेदोरे नीटनाटके कळणार नाहीत, कारण फक्त एकट्या आकाच्या नावावर प्रॉपर्टी नाही आहे. आका, बाका, चुका, तुका, सखा हे जे आहे अनेक लोक या सगळ्यांच्या नावावरती ह्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आत्ता ज्यावेळेस आका आत गेला तर त्या ट्रान्सफरसुद्धा इतर नावावर करण्याचं चाललेलं आहे. आम्ही एस आय टीला मागणी ही करू की या कालावधीतल्या ह्या कोणाच्या तरी नावावरून भावड्याच्या नावावरून सवड्याच्या नावावर झाली किंवा सवड्याच्या नावाने नवड्याच्या नावावर झाली तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज ह्या आकाच्या अटॅचमेंटमध्ये आल्या पाहिजेत अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
Thank you.
Okay sir.
आहे बीड प्रकरणामध्ये आणि धनंजय देशमुख जे आहेत ते बोलतायत की मी अजूनही समाधानी नाही तोपर्यंत निकाल लागत नाही.
याच्यामध्ये धनंजय देशमुख एकटे त्यांचे बंधू म्हणून नाही, तर जेवढ्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या बार चौदा कोटी जनतेच्या मनाला लागलेलं हे प्रकरण आहे.
म्हणून बाईट देत आहेत. हां.
चौदा कोटी जनतेच्या मनातील हा राग जोपर्यंत या संतोष देशमुखांच्या जे हत्या करणारे आहेत, अतिशय ब्रुटली मर्डर करणारे आहेत, हे सर्व ज्या दिवशी फाशीवरती जातील त्या दिवशी हे समाजमन त्या ठिकाणी शांत होईल, तोपर्यंत कोणालाही समाधान त्या ठिकाणी लागणार नाही.
तर आज MUMBAIमध्ये जनाक्रोश मोर्चा होत आहे. जशा पद्धतीने इतर जिल्ह्यांमध्ये लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले, MUMBAIमध्ये मात्र चित्र वेगळं आहे. MUMBAIमध्ये नेत्यांनी देखील पाठ फिरवलेली आहे. आपण देखील आझाद मैदानाला गेलेले नाही आहात.
नाही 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 मी आलेलो होतो.
हां.
मी मला यायला या ठिकाणी ताई जवळपास सात तास लागतात. मी सात तासाचा प्रवास करून आलो होतो. मी एक ठिकाणी फक्त फ्रेश व्हायला गेलो, तिथून येईपर्यंत ठीक आहे. मोर्चाला कधी मध्ये क माणसं कमी येतात, माणसं किती येतात यापेक्षा त्याच्या भावना, मोर्चाच्या भावना लोकांच्यापर्यंत गेल्या याच्यातच आमचं समाधान आहे.
पण MUMBAIमध्ये येऊन इथे आंदोलन करण्यामागचा उद्देश जो होता तो अनेकांनी बोलून दाखवला होता की सरकारला खडबडून जागा करायचं आहे, याच्यामध्ये जे खुनी होते, जे आरोपी होते.
ठीक आहे, काही जे आयोजक असतील त्यांच्या चुका झाल्या म्हणा किंवा मेगा ब्लॉक आहे, आणखी अनेक कारणं आहेत, त्या विषयावरती मला वाटतं न जाता मी एकच म्हणतो की आपल्या माध्यमातून ज्या काही भावना आहेत त्या भावना मला वाटतं स्पष्टपणे जनतेपर्यंत गेलेल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आता बीड प्रकरणामध्ये दुसऱ्या एका प्रकरणामध्ये तुम्ही आवाज
दीड वर्ष दीड वर्षापूर्वी
दीड
उपस्थित केलेला होता आणि यामध्ये तब्बल सव्वा वर्षानंतर आता डीवायएसपी
सव्वा नाही, जवळ पंधरा महिने झाले. सव्वा म्हणजे बारा साडेबारा, हा सव्वा वर्ष, ठीक आहे, सव्वा वर्ष, पंधरा महिने महादेव मुंडे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि त्याच्यातले आरोपी साधे सापडत नाही.
अण्णा समोर बघा.
आपण माझी विनंती आहे की महादेव मुंडेंच्या सौभाग्यवती त्यांची त्या मला वाटतं एक बाईट दिलेली I one I B N एटीनला, ती बाईट तुम्ही जरा नीटनाटके पाहिले का? त्या मायमाऊलीच्या डोळ्यामध्ये पाणी आहे आणि उजव्या बाजूला ते लेकरू थांबलेलं आहे. त्या लेकराच्या डोळ्यातले आसव तुम्हाला दिसले नाही का? किती करुणपणे तो मुलगा डोळ्यामध्ये पाणी आणून रडतोय, म्हणजे त्याची चूक काय आहे? त्याचा बाप गेलेला आहे आणि पंधरा महिन्यापर्यंत त्याच्या बापाचा साधा खून कोणी केला हे तपास लागत नाही. याचा अर्थ आकाचा किती प्रभाव तिथल्या पोलीस बलावरती होता हे या ठिकाणी स्पष्ट होत आहे. आणि भास्कर केंद्रेसारखा एक पोलीस पंधरा वर्षापासून एकाच पोलीस स्टेशनला किंवा परळी तालुक्यामध्येच कसा राहतो हे सुद्धा गोडगंबाल त्या ठिकाणी पुढे येणार.
सांगा
अण्णा, या प्रकरणात जो वाल्मिक कराड जो जो अटकेत आहे त्यांचा सिटी स्कॅन करण्यात आलेला आहे आणि स्लीप एपेनिया नावाचा आजार झाल्याची माहिती पुन्हा एकदा आता रुग्णालयातून पोलीस प्रशासनाकडून दिलेली आहे.
वाल्मिक
मग आता पुन्हा सुविधा पोहोचवल्या जातील का?
हे बघा, तो जो नियमाप्रमाणे जरी तो आरोपी असला, कैदी असला, त्याला जे काही आपल्याला नियमामध्ये सवलती दिलेल्या आहेत त्या सवलती उपलब्ध करून घेण्याचा अधिकार त्याला आहे.
त्याचा जो अहवाल आहे तो उघड व्हायला पाहिजे का?
त्याप्रमाणे जिल्हा पोलीस प्रशासन, एस आय टी आणि डॉक्टर्स हे एकत्रितरित्या त्या बाबतीत निर्णय घेतील. मी तज्ज्ञ नाही त्याच्या बाबतीमध्ये स्टेटमेंट करणार.
आणि अण्णा, आज विरोधकांनी देखील मोर्चाकडे पाठ फिरवलेली आहे आणि खरं पाहता तुम्ही पुढाकार घेतला होता या घेता या प्रकरणामध्ये, मात्र तुम्ही नसल्यामुळे वेगवेगळे प्रश्न आता उपस्थित केले जातील. आता विरोधक तर जास्त लक्ष करतील,
असं काही नाही आहे. विरोधकांनी माझ्यावर लक्ष करण्याचं काय कारण आहे? फक्त एक मला त्या मोर्चामधले काही स्टेटमेंट्स मी पाहिले, त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब हे पहिल्यापासून या मोर्चामध्ये याच बाबतीमध्ये पुढं आहेत. फक्त त्यांचं आजचं अक्षय शिंदेच्या बाबतीतलं स्टेटमेंट मला आवडलं नाही.
त्यामुळे तुम्ही आजच्या मोर्चाला.
नाही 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 मी त्यांचं स्टेटमेंट पाहिलं, ते आवडलं नाही एवढंच बोलतोय मी. मला काय भांडण करायचं नाही आहे.
अण्णा, जेव्हा हे जेव्हा हे.
आत्तापर्यंत दोन वेळा सांगितलंय, की Tom and Jerry Tom and जेरीचा programme पाहणं मी बंद केलेला आहे.
अ, अण्णा, तुम्ही MUMBAI
त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे, बाकी काही नव्हतं.
MUMBAIत आलात परंतु आंदोलनात गेला नाहीत, अशा आता प्रतिक्रिया ज्या आहेत त्या वेगळ्या यायला लागल्यात.
नाही नाही मी पोहोच एक मिनिट ऐका, मी पोहोचू शकलो नाही. आपणही पाहिलं की मी सात तासाच्या प्रवासाने आलो, पोहोचू शकलो नाही.
हो,
ठीक आहे, तोपर्यंत प्रोग्राम संपला, परंतु मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी समोर आलेलो आहे.
ठीक, thank you.